होलटे होम हा खेळ बघितला. शिमग्यात कोकणातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या पद्धतीने खेळ खेळले जातात, त्यातील एक सावर्डे गावचा होलटा होम, त्याबद्दल सा- माहिती काय सांगाल तुम्ही?
नमस्कार. श्री केदारनाथ आणि श्री वरदान यांच्या या पवित्र अशा भूमीमध्ये सावर्डे या गावामध्ये ही चालत आलेली पूर्व परंपरा अशी परंपरा या ठिकाणी मोठ्या श्रद्धेनं आणि भावनेनं जपली जाते. वास्तविक हा खेळ हा परंपरेनुसार चालत आलेला आहे. या ठिकाणी दोन संघ, एका बाजूला संपूर्ण खोत मंडळी असते, एका बाजूला पूर्ण गावातली लोक असतात. या दोघांमध्ये हा खेळ चालतो. कोणत्याही सूड भावनेनं किंवा वैर भावनेनं हा खेळला जात नाही.
बरोबर.
एक देवाची प्रथा परंपरा चालत आलेली आहे आणि या खेळामध्ये दोन्हीही संघाकडे पेटके होलटे असतात आणि ते पेटवले जातात.
बरोबर.
ते पेटवल्यानंतर ते दोन्ही संघांना दिले जातात, ते घेतले जातात आणि त्यानंतर ढोल वाजतात. त्या वाजंत्रीमध्ये ढोलाच्या त्या तालावरती देवाची फाक मारली जाते, देवाला आळवलं जातं आणि एकमेकांवरती ते फेकले जातात. याच्यामध्ये कुठलीच वैरभावना नसते. मात्र हा खेळ खेळत असताना काही नियम, काही पथ्ये आणि काही तथ्य पाळावे लागतात.
ओके.
पायामध्ये चप्पल नसावी.
हां.
हा खेळ खेळण्यापूर्वी कुठल्याही प्रकारचं मांस, मटण, मच्छी अशा खाऊ नये, व्यसन करू नये, जेणेकरून आपल्याला त्याच्यापासून कोणत्या प्रकारची इजा होत नाही.
किंवा व्यसन. हम्म.
आतापर्यंत चालत आलेली परंपरा अशा पद्धतीनं चालत आलेली आहे. जुन्या लोकांनी, आज वयोवृद्ध लोक आपल्या बरोबर आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे हे असं करून जर तुम्ही गेला तर तुम्हाला त्याचा नक्की त्रास होणार आहे.
बरोबर.
पण असं जर तुम्ही पथ्य पाळून जर गेलात आणि तुम्हाला जरी व्हलटा लागला तर त्याच्यापासून कुठल्याही स्वरूपाची इजा होत नाही.
हम्म.
असे हा खेळीमेळीमध्ये चाललेला सुंदर असा वातावरणामध्ये खेळ मला वाटतं जगाच्या पाठीवर फक्त या सावर्ड्याच्या भूमीमध्येच खेळला जातो.
हे खरं बोलला.
आणि खूप आनंदात उत्साहात आज तुम्ही बघितलेला आहे किती मोठ्या प्रमाणात प्रेक्षक, एवढा मोठा हा हायवे असताना सुद्धा मोठ्या प्रमाणात हा खेळ आनंदात आणि उत्साहात खेळला जातो. अशी अनोखी परंपरा आज त्या केदारनाथाच्या आशीर्वादामुळे, त्या वरदानच्या आशीर्वादामुळे आम्ही आजपर्यंत यशस्वीरित्या परिपूर्ण त्याच्या कृपेनं करत आलेलो आहोत. आणि त्याच्या पाठीमागं आमच्या या मोठ्या मंडळीचा खूप मोठा मोलाचा वाटा आहे, ज्यांनी ही परंपरा आमच्यात रुजवण्यासाठी आज मोठ्या प्रमाणात ते पर-, प्रयत्न करत आहेत.